मोठा पायनॅपल आहे, मोठा. पाण्यात टाकून ठेवलं फुलं. हॅलो एव्हरीवन, कशा सगळीजण आणि welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे शुक्रवार, मस्कत ओमानमध्ये जुम्माचा दिवस आणि सुट्टीचा पण दिवस म्हणजे. <laughs> तर आज आम्ही चाललोय मस्कतला. मस्कतला कुरुमला पार्क आहे, तिथे फ्लावर exhibition चालू झालंय. म्हणजे तुम्ही फ्लावर फेस्टिवल पण म्हणू शकता. तिथे बऱ्याचशा देशांनी पार्टिसिपेट केले आणि फुलांचे जे क्राफ्ट वगैरे असतात ते बनवलेले आहेत. म्हणजे त्याच्यापासून काही वस्तू बिस्तू सगळ्या काही बनवलेल्या आहेत. तर आम्ही आज तिथंच चाललोय. बऱ्याच मला वाटतं डिसेंबर अठ्ठावीस पासून काहीतरी लागले आहेत exhibition, ते जानेवारीच्या एकवीस पर्यंत आहे. आणि बघण्यासाठी फक्त तीन दिवस आहे, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. संध्याकाळी चार ते रात्री अकरा हा टायमिंग आहे तिथला. आणि म्हणजे त्या टायमात जायचं आहे, बघायचं आहे. म्हणजे फुल दिवसाचं ओपन नाही आहे तिथं. आणि तिथे जाण्यासाठी बघण्यासाठी चार्ज आहेत. मोठ्या माणसांना एक रियाल, म्हणजे बारा वर्षा पुढील मुलं असतील, जी कोणी मोठी असतील त्यांना एक रियाल आणि त्याच्या आतमध्ये असेल त्यांना पाचशे पैसे. हा ही एंट्री फी आहे, तिथला तिकीट आहे. त्याच्यानंतर गेल्याच्या नंतर बऱ्याच काही तिथल्या गोष्टी बघायला मिळतील. लोकांनी हाताने बनवलेल्या सगळं काही, सो सगळं फुलांनीच बनवलेले जे काही आहेत ना. आम्ही पण निघालो. मी तयार झाली अशी, सॉरी हा टॉप मला बऱ्याच दिवसापासून घालायचा होता, कधी घालू कधी घालू असं झालं, कुठे घालू. आज तो टाईम आला, जवळपास सहा एक सात महिने झाले. तो छानपैकी ब्लॅक पॅन्ट वगैरे आणि पोनीला हे स्कंच आहे, मस्तपैकी आहे. यांची दोघांची तिथं सचिन अजून पण पडले, दश माझा निघालाय. सो चला तुम्ही पण exhibition ला, exhibition ला फ्लावर exhibition ला आलो आम्ही. भरपूर क्राऊड आहे.
एंट्री आहे. So much crowd. तर सुंदर सुंदर फुलांपासून काय नाही काय तयार केलं, खूप छान आहे. लॉलीपॉप आहेत, लॉलीपॉप. पाण्यात टाकून ठेवलं फुलं. मोठा पायनॅपल आहे, मोठा. दर्शू, अननस. हा मुकुट आहे, मुकुट. <laughs> बराच मोठा बराच मोठा फ्लावर फेस्टिवल आहे आणि बरीचशी लोक आली, कारण तीन दिवस आहे सुट्टीचा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. बऱ्याच लोकांना एक एक दिवसाची सुट्टी असते शुक्रवारची, पॉसिबल नाहीत. मुलांसाठी फन ऍक्टिव्हिटी पण आहेत आतमध्ये. फन ऍक्टिव्हिटी, फन ऍक्टिव्हिटी इकडे पण आहेत.
हे सगळी फुलं ओरिजिनल आहेत. केमिकलवाला पाणी टाकून किती सुंदर सुंदर गुलाबाची, सूर्यफुलं, शेवंतीची फुलं, लिली आहे. हा बांबूंपासून बनवलेला आहे. ह्याच्यात पण बरीचशी फुलं वेगवेगळ्या प्रकारची आहेत. खूप छान आहे. <laughs> इथून पण नजारा बघा छान दिसतो एकदम फुलांचा.
घे इथून वरचा काढ त्यांचा वरचाच काढ, हे नाही दिसली पाहिजे. घ्या कर वरती इकडे.
<laughs> इथून इथून माझा किती क्राऊड आहे, किती क्राऊड आहे, किती क्राऊड आहे. सचिन कसं वाटलं तुम्हाला? सचिन सचिन कसं वाटलं? भरपूर क्राऊड आहे ना? पैसा वसूल आहे. अजून आतमध्ये पण आहे. फोटो काढायची सगळ्यांची धमाल आहे. <laughs> गार्डन पण आहे इथं.
मी तिथं येते. हा, इथं फाउंटन आहे. Don't jump, don't jump. इकडे बघ, मजा येत आहे. पडशील पडशील खाली. पप्पा पप्पा पण इकडे चला. कुठं आहे? मस्त आहे ना? कंटाळा आला, थोडी बसलीत. टॅबलेट खातेस? हा बघ पांढरा. ते बघ दर्शू, ते बघ. <laughs> हा
बटरफ्लाय बटरफ्लाय.
हा, जा बघ जा. हा मिरर तयार केलेला. दर्शूला पाडायचंय का?
टच नको करू.
टच नाही करायचं आहे रे.
चल चल.
हा इथपर्यंत फेस्टिवल I think फुलांचा फिनिश झालाय. तो बघ जात आहे. हा, त्या साईडने बघायला.